नमस्कार मंडळी, मी तुमच्या विदर्भ एस आर टी सेवक बोलतोय. चार वर्षांच्या मेहनतीचा आणि अनुभवाचा हा प्रवास आज मी तुम्हाला दाखवणार आहे. एस आर टीमुळे माझ्या शेतीत आलेला चमत्कार. मी घेतलेली पिकं सोयाबीन, चणा आणि रब्बी तूर. एस आर टी शेतातील रब्बी तूर एकशे पन्नास दिवसात येते. एकरी नऊ ते दहा क्विंटल होते. एकेकाळी खर्च जास्त आणि उत्पादन कमी, पण एस आर टी नंतर खर्च कमी, उत्पादन जास्त आणि भूमाता सशक्त. एस आर टी म्हणजे कमी खर्चात दुप्पट उत्पादन. सेंद्रिय कर्ब वाढून भूमाता बनते अजून बलवान आणि शेतकऱ्या चेहऱ्यावर उमटते खरी कसण्याची इच्छा. मातीची कणरचना सुधारते, जलसंधारण करून ठेवते, उन्हाळ्यातही पीक ताजेतवाने, शेताची तहान एस आर टी भागवते. योग्य वेळेत तणनाशकाचा वापर म्हणजे दुसऱ्या पिकासाठी वेळ वाया नाही. शेतकरी होतो मोकळा, आनंदी आणि निश्चिंत. तण आणि अवशेष शेतातच कुजतात, कार्बन वाढतो, माती सुपीक होते आणि उत्पादनात भरीव वाढ होते.
मी विलास गजानन मारले. अ, मला एका शेतामध्ये तीन वर्ष झाले, एका शेतामध्ये दोन अ, वर्ष झाले.
पिकं कोणती घेतली?
अ, मी पिकं सोयाबीन, चना, तूर घेतली. याशिवाय दुसरं पीक घेतलं नाही. पण अ, उमेश भाऊनी म्हटलं त्याप्रमाणे मला श्रम कमी लागले, वेळ कमी झाला, दोन पिकातील अंतर कमी झालं, पर्यायाने मला उत्पादन क्षमता वाढली आणि मातीची कणरचना, खरंच माती माझी सुपीक झाली असं मला आता अहवालानुसार लक्षात येत आहे.
हां.
सेंद्रिय कर्ब सुद्धा वाढतो आहे आणि वेळेची बचत झाली. म्हणजे एक पीक निघालं की लागलीच दुसरं पीक लावू शकतो बी आणि लगेच माझं मार्केटमध्ये बी म्हणजे उत्पादन येतं, त्याच्यामुळे मला भाव सुद्धा चांगला मिळतो. असा तो माझा अनुभव.
पण रचना बदलली म्हणतात, सुपीकता वाढली, जरा समजेल असं भाषेत सांगा ना.
हा हा ते पहिले जमीन हार्डनेस होती, म्हणजे कडक होती माझी.
पहिली जमीन कशी होती आणि आता कशी आहे? हां.
आता ती नरम झाली.
हां.
माझ्या जमिनीमध्ये तापमान क्षमता कमी झाली.
बर.
अर्थात सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळे झाली, पालापाचोळा गळला त्याच्यामुळे ती कमी झाली.
हां. हां.
आणि माझ्या अं, शेतीमध्ये जर एखाद्या ठिकाणी काही उकरून पाहिलं, माती परीक्षणासाठी उकरून पाहिलं असता तर तिथे कणरचना ज्याला म्हणतात, अं, मातीला छेद पडले, ऑक्सिजन लेवल वाढली मातीची, म्हणजे छेद वाढ, हवा खेळती झाली, पाणी मुरतंय.
हां. माती माती भुसभुशीत झाली, हवा खेळती राहायला लागली, त्यामुळे पाणी मुरतंय, पाणी धरून पण ठेवतंय.
आताच अवकाळी पाऊस आल्यानंतर आताच उदाहरण आहे, फक्त माझ्याजवळ आजचे फोटो नाही आहे.
एस आर टी म्हणजे शेतकऱ्याचा मित्र आणि भूमातेचा रक्षक.
खूप पाणी आल्यानंतर इतरांच्या शेतामध्ये पाणी सरवळलेलं दिसलं.
वेळ वाचतो, पैसा वाचतो आणि आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी शुद्ध पर्यावरण राखतो. मग चला एस आर टी अवलंबूया, भूमाता बळकट करूया, उत्पादन वाढवून आनंदी जीवन जगूया व कुटुंबालाही आनंदी करूया आणि आपल्या शेतीला देऊया नवी दिशा, आपली बदलवूया दशा. एस आर टी शेतकऱ्याचा अभिमान, भविष्यातील शेतीची शान. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. विलास गजानन महल्ले, नऊ शून्य नऊ सहा दोन सहा नऊ तीन तीन तीन. जय भूमाता, जय एस आर टी.